नमस्कार, सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नीना बेगमपुरे तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हां, आत्तापर्यंतच्या व्हिडिओला खूप भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल अगदी मनापासून आभार. मुलाधार चक्र झालं, स्वाधिष्ठान चक्र झालं, तर आता ह्याच्या पुढचे चक्रांची पण तुम्ही अशी सोप्या सोप्या पद्धतीने आम्हाला माहिती सांगा असं बऱ्याच जणांनी मला पर्सनल कॉमेंट्स टाकले आहेत. तर आजचं आपण जे तिसरं चक्र आहे मणिपूर चक्र, जे आपल्या शरीराचं ऊर्जा केंद्र आहे, आपल्या शरीराला पूर्ण ऊर्जा पोचवणारं जे चक्र आहे मणिपूर चक्र, याची माहिती घेणार आहोत. तुम्ही आपल्या आजूबाजूला जे लोक बघता, तुमचं जर निरीक्षण बारीक असेल तर तुमच्या लक्षात येईल की एखादा माणूस सतत असा आत्मविश्वास हरवलेला असतो, एखादा माणूस चिडचिडा असतो, तर एखादा काय म्हणतात आत्मसन्मान नसतो, भयभीत झालेला असतो, त्याच्याकडे निर्णय घ्यायची क्षमता नसते. या लोकांचं मणिपूर चक्र हे बिघडलेलं असतं. आज आपल्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही बघाल की 10 लोकांमध्ये 4 लोकांना तरी कमीत कमी मधुमेह झालेला असतो, काही जणांना किडन्यांचे प्रॉब्लेम असतात. तर हे कशामुळे? तर आपलं मणिपूर चक्र याचं कार्य बिघडल्यामुळे शरीरामध्ये असे दोष निर्माण होतात. तर आता हे मणिपूर चक्र कुठे स्थित असतं? तर हे मणिपूर चक्र आपली ही जी नाभी आहे या नाभीच्या मागे मणिपूर चक्र स्थित असतं. हे अग्नितत्वाचं चक्र आहे आणि याचा रंग आहे पिवळा आणि याचं प्रतीक आहे 10 पाकळ्यांचं कमळ. असं हे मणिपूर चक्र आपल्या सबंध शरीराला ऊर्जा पोचवत असतं आणि यामध्ये जर बिघाड झाला तर आपल्या शरीरातल्या सगळ्या अवयवांवर परिणाम होतो. तेव्हा असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही की मणिपूर चक्र हे सगळ्यात महत्त्वाचं चक्र आहे, कारण ह्याच्यामुळेच आपले इतरही चक्र याच्यावर परिणाम होतो. आपण एक तुम्हाला उदाहरण सांगते की एखादा भयंकर प्रसंग आला तर आपण सहज म्हणून जातो की माझ्या पोटात ना गोळा आला त्या दिवशी. तर गोळा म्हणजे काय? तर एखाद्या प्रसंग आला तर आपली मेंदू आपल्याला सूचना करते, तेव्हा ही सूचना आपल्या मणिपूर चक्राला जाते आणि मणिपूर चक्र हे क्रियाशील व्हायला लागतं. हे क्रियाशील होऊन आपल्या पटापट आपल्याला निर्णय काय घ्यायचे, कसे घ्यायचे हे सुचवतं. ज्यांचं हे मणिपूर चक्र बिघडलेलं असेल, त्याच्यावर ब्लॉकेजेस असेल, तर मात्र आपण योग्य प्रकारे निर्णय घेऊ शकत नाही.
तेव्हा हे मणिपूर चक्र आपण कसं क्रियाशील करायचं, तर आपण परत आपले हे जे दोन हात आहे आणि ही वैश्विक शक्ती, ब्रह्मांडाकडनं येणारी शक्ती आहे, त्याचा आपण लाभ घ्यायचा असतो. आपले जे पूर्वज आहे त्यांनीसुद्धा खूप छान छान आपल्याला उपाय सांगितलेले आहे की रोज सकाळी रोज सकाळी सूर्याला नमस्कार करा, पाणी त्याला अर्घ द्या. तर ह्याच्यामधनं काय होतं, सूर्याचे डायरेक्ट किरण आपल्या शरीरावर पडतात आणि आपले सगळी चक्र, विशेषतः आपलं मणिपूर चक्र याला ऊर्जा मिळते आणि आपण दिवसभर क्रियाशील राहतो. आपल्या चक्रांचा रंग बघा, निसर्गाने किती मोठी निसर्गाची किमया बघा. जे इंद्रधनुष्यातले 7 रंग आहेत तेच आपल्या चक्रांना आहेत बरं का. तानापिही निपाजा हे जे चक्र आहेत ह्या चक्रांवर आपल्या निसर्गाचाही खूप परिणाम होत असतो. तेव्हा जेवढं निसर्गाच्या सानिध्यात जाईल तेव्हा तेवढे ही चक्र क्रियाशील राहतील. आता आपल्याला वेळ नाही आहे, पण तरीसुद्धा आपल्या स्वास्थ्यासाठी आता तुम्ही बघाल, मी सातही चक्रांची तुम्हाला माहिती देणार आहे. तेव्हा तुम्हाला जे उपयुक्त आहे, कोणाला मधुमेह आहे, कोणाला पोटाचे विकार आहे, कोणाला आतड्याचे विकार आहे, कोणाचं लिव्हरचं फंक्शन नीट आहे किंवा कोणाचं मुलाधार चक्र बिघडलेलं आहे, हे ज्यांनी त्यांनी आपला आजार ओळखून तेवढ्या त्या चक्राचं तरी ध्यान नक्की करावं. सकाळी केलं तर उत्तम आहे, नाही तर रात्री झोपताना करा. रात्री झोपताना तर अगदी 5 मिनटं स्वतःसाठी काढाच काढा. तेव्हा हात असे गरम करायचे छानपैकी आणि हे जे हात आहे ते आपल्या चक्रावर ठेवायचे. तर कसे ठेवायचे, तर आधी डावा हात ठेवा, मग उजवा हात ठेवायचा. ब्रह्मांडाला, आपल्या गुरूंना, सगळ्यांना नमस्कार करायचं, अत्यंत कृतज्ञतेची भावना ठेवायची आणि म्हणायचं की मी बलवान आहे, मी शक्तिवान आहे, माझ्या शरीरातील मणिपूर चक्र शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे. मणिपूर चक्रात कोणतेही ब्लॉकेजेस नाही, कोणतेही अडथळा नाही. मी शक्तिवान आहे, मी निर्भय आहे, मी आनंदी आहे. असं तुम्ही तुमच्या शरीराला सूचना द्यायच्या. या सूचना तुम्ही झोपलं, आपलं अचेतन म्हणजे मनामध्ये सुद्धा, सबकॉन्शियस माइंडमध्ये सुद्धा हे चालू राहतं. या सूचना आपल्या चालू राहतात आणि दिवसेंदिवस हे मणिपूर चक्र क्रियाशील होऊन आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो.
जसा आपला आत्मविश्वास वाढेल तसं आपलं समाजात वागणं बदलतं, नोकरीच्या ठिकाणी वागणं बदलतं, आत्मविश्वासाने धडाडीने आपण काम करतो, म्हणजेच आपल्याकडे पगार येतो, मान सन्मान, पगार वाढतो, पैसे येतात, मान सन्मान वाढतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे मणिपूर चक्राचं ध्यान नक्की करा. आता मणिपूर चक्राचं आपण हे शुद्ध होत आहे असं जर हे म्हटलं तरीसुद्धा एक बीजमंत्र आहे. तो बीजमंत्र हे सगळं शुद्ध होत आहे, ब्लॉकेजेस दूर, हे सगळं झाल्यावर आपण आपल्या परत हे हात आहेत, हे हात आहेत, हे असे नाभीवर ठेवा आणि रम, रवरून अनुस्वार रम असा हा बीजमंत्र आपल्या पूर्वजांनी सांगितलेला आहे. तो आपण भ्रामरी कसं करतो तसंच आपण हा रम, हा जो श्वास आहे हा पायाच्या अंगठ्यापासून सुरुवात करत करत घड्याळाच्या काटाप्रमाणे फिरवत फिरवत दुसऱ्या पायाच्या अंगठ्याप्रमाणे असा गोल फिरवायचा. रम रम रम. असा हा बीजमंत्र अगदी पायाच्या अंगठ्यापासून ते वरती डोक्यापर्यंत नेऊन परत डाव्या पायाच्या अंगठ्यापर्यंत असा श्वास फिरवायचा. काही दिवसांनी तुम्हाला नक्की फरक जाणवेल, फक्त सातत्य हवं. काही वेळांनी तुम्हाला जाणवेल की नाभीमध्ये उष्णता निर्माण झालेली आहे, आपल्या हातामध्ये उष्णता निर्माण झालेली आहे आणि 10 पाकळ्यांचं हे कमळ, पिवळ्या रंगाचं कमळ हळूहळू गोल फिरत आहे. नंतर त्याची गती वाढलेली आहे हे तुम्हाला जाणवेल, म्हणजेच तुमचं मणिपूर चक्र क्रियाशील झालेलं आहे. तर तेव्हा तुम्ही अगदी स्वतःसाठी आपला आजार ओळखून तुम्ही या चक्रांचं ध्यान करा आणि तुमचं शरीर अगदी सुदृढ करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, ज्यांना डायबिटीस आहे त्यांना नक्की शेअर करा. ह्याच्यातनं अपाय तर काही होत नाही, फक्त आपण ह्याच्यात सातत्य पाहिजे, नियमितपणा पाहिजे. आणि तुम्हाला जर असं विसरायला होत असेल तर भले तुमची जिथे नजर जाईल तिथे कागदावर असं लिहून ठेवा की मी शक्तिवान आहे, मी आनंदी आहे, मी बलवान आहे, मी निर्भय आहे, असं लिहून तुम्ही रात्री ध्यान करा. बघा तुमच्या तब्येतीत नक्की नक्की फरक पडेल आणि कॉमेंट्समध्ये मला नक्की कळवा. परत एकदा मनापासून आभारी आहे. काही शंका असल्यास कॉमेंट्समध्ये नक्की विचारा, मी त्याचं नक्की उत्तर देईल. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.